साधारण 80च्या दशकाच्या शेवटीला शरद पवारांनी विदर्भात आपली माणसं पेरायला सुरुवात केली होती. अशातच गडचिरोलीसारख्या नक्षलवादी भागातून त्यांनी धर्मराव आत्रामांना ताकद दिली आणि 90च्या विधानसभा निवडणुकीत हे आत्राम विधिमंडळात दाखल झाले. शरद पवारांनी जेव्हा काँग्रेस सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती तेव्हा देखील आत्रामांनी पवारांना साथ दिली. इतकंच नाही तर 1999च्या विधानसभेत अहेरीतून विजयही मिळवला होता. मात्र गेल्या वर्षी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी देखील अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. त्यांनी महायुतीनं मंत्रिपद देखील दिलंय. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकीत धर्मराव आत्रामांना कोंडीत पकडण्याची पूर्ण तयारी शरद पवारांनी केली आहे. ती कशी पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. Aheri Vidhansabha मतदारसंघ हा आत्राम घराण्याचा गड मानला जातो. 1990 साली धर्मराव बाबा आत्रामांनी याची मुहूर्तमेढ रोवली, तर त्यानंतरच्या म्हणजेच 1995च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे चुलत बंधू आणि पारंपरिक प्रतिस्पर्धी सत्यवान राजे आत्रामांनी इथं भाजपचं कमळ फुलवलं. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासूनची पुढची दोन विधानसभा धर्मराव आत्रामांनी आपला गड राखला. मात्र 2009 साली दीपक आत्राम आणि 2014ला आपले पुतणे आणि भाजप नेते अमरीश राजे आत्रामांकडून त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र गेल्या निवडणुकीत त्यांनी आपला गड पुन्हा मिळवला. आता धर्मराव बाबा महायुती आल्यामुळं त्यांच्या पुतण्याचा म्हणजे अमरीश राजेंचा पत्ता कट झालाय. अमरीश राजेंनी त्यांना आपलं समर्थन दिलंय, मात्र त्यांना स्वतःच्या मुलीकडून आव्हान उभं राहिलंय. म्हणजेच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी धर्मराव बाबांची कन्या भाग्यश्री यांनी शरद पवारांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली आहे. शिवाय भाग्यश्री यांनी जयंत पाटलांकडे देखील उमेदवारीसाठी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. आता भाग्यश्री यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. तर काही काळ त्यांनी जिल्हा परिषद सदस्य तसंच पंचायत समिती सभापती आणि सिनेट सदस्य म्हणूनही जबाबदारी पार पाडली आहे. त्या व्यतिरिक्त त्यांच्या पतीची देखील राजकीय पार्श्वभूमी असून त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची मजबूत फळी ही त्यांची जमेची बाजू. शिवाय स्वतः माजी गृहमंत्री आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुखांनी देखील अहेरी मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केली आहे. ते आपल्या माध्यमातून भाग्यश्री यांना ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे धर्मराज बाबांनी आगामी विधानसभा निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता स्वतःच्या मुलीनंच आपल्या विरुद्ध शंडू ठोकल्यामुळे धर्मराव बाबा काही प्रमाणात अस्वस्थ झाल्याचं चित्र आहे. 2 दिवसांपूर्वी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत बोलताना त्यांनी आपल्या मुलीवर टीका केली होती. जी मुलगी स्वतःच्या बापाची नाही होऊ शकली ती तुमची काय होणार, असं ते म्हणाले होते. शिवाय विरोधात गेलेल्या मुलीला आणि जावयाला धडा शिकवा असं आव्हान देखील त्यांनी जनतेला केलंय. तर यावरचं तुमचं मत काय आहे तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.